देवळा मटाणे येथील शेतकरी रस्ता नसल्यामुळे उपोषणाला बसले होते. तर यांची दखल प्रशासनाकडनं तात्काळ घेण्यात आले. तर तहसीलदार कुलकर्णी यांच्याकडनं प्रशासकीय शिष्टमंडळ पाठवण्यात आले आणि त्यांच्या समस्या जाणून आणि येत्या दोन दिवसात त्याच्यावर सुनावणी घेऊन आणि पुढील कारवाई करण्यात येईल असे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले.
आम्हाला शाळेला रस्ता नाही म्हणून आम्हाला रस्ता हवा आहे.
आम्हाला रस्ता मोकळा झाला पाहिजे. तो का रस्ता आज साल चालू होता, आज पन्नास साठ वर्षापासून रस्ता आम्ही वापरतो. आमची ट्रॅक्टर निघायची, कांदे विकायचे. आता आमचे कांदे पण पडले ना, त्यामुळे आम्हाला रस्त्याची खूप गरज आहे. रस्त्याची मागणी पाहिजे आम्हाला. उद्या तरी मोकळा झाला पाहिजे. आम्हाला रस्त्याची मागणी आहे. आम्हाला रस्त्याची खूप गरज आहे. आमचे कांदे वांगे खूप नाश होऊन राहिले. आम्हाला रस्ता निघायला पाहिजे. त्याबद्दल आम मी नाही रस्ता निघाला तर आम्ही आत्महत्या करू, नाही तर काही वाईट घट.
माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला उद्या तातडीने सुनावणी घेऊन आम्हाला उपोषण मागे घेण्यास सांगितले.
आणि जर निर्णय सुनावणीमध्ये नाही लागला परत मग
म्हणून आम्ही आत्महत्येचा मार्ग स्वीकारलो.
पण आत्महत्या करून तुमचा प्रश्न सुटणार आहे का?
ते प्रशासनाला जाणीव तर होईल ना.
पण आता तुम्ही आत्महत्या किंवा टोकाचं पाऊल उचलू नये, त्याच्यामुळे प्रशासनाचे अधिकारी तुमच्यापर्यंत आले ना
मग त्यांनी त्या तेवढं आमचे दखल घेऊन आमचा मुद्दा तातडीने सोडावा.
होते. त्या संदर्भात आज शासनाकडनं प्रतिनिधी आलेले आहेत. तुम्ही तो उपोषण सोडण्यात आलेले आहे, तर तुम्ही कोणत्या मुद्द्यावर उपोषण, कोणत्या अटीवर सोडण्यात आलेले आहे?
मी मटाणे गावाचा शेतकरी. आमच्या गावातील वाजगाव भोरफाटा वाजगाव रस्त्याला लगत नाला शासकीय नाला असून तो वहिवाटी बंद करण्यात आला होता. तर सदर तहसीलदार साहेबांनी आम्हाला दोन ते तीन दिवसात नाला खुला नाला खुला करण्यात येईल असे आम्हाला लेखी आश्वासन दिलं. त्या आधारे आम्ही उपोषण मागे घेत आहोत.
हां, लेखी आश्वासन आहे का तुमच्याकडे? उपोषण लक्ष्मी उपोषणाला शेतकरी बसले होते, त्या संदर्भात आपण तहसीलदार साहेबांकडनं आपण प्रतिनिधी म्हणून आलेलो आहोत. तर आपल्याला साहेबांनी काय सांगितलं आणि कशा पद्धतीने उपोषण सोडवण्यात आलेलं आहे?
अ, मौजे मटाणे येथील वहिवाट केस चालू आहे. त्या वहिवाट केसमध्ये जरा रस्ता बंद केलेला आहे आणि ते ओपन करण्यासाठी अ, वादी यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. पण आता प्रशासनाने असं ते- म्हणजे तहसीलदार साहेबांनी ज्या सूचना दिल्या आहेत त्यानुसार उद्याच्या उद्या तातडीची आपण ब- बैठक लावली सुनावणीची, त्यात जो निर्णय होईल त्याप्रमाणे रस्ता मोकळा करण्याची कारवाई करण्यात.
आपण रस्ता मोकळा करण्यात येईल उद्या. उद्या
उद्या नाही, त्याच्यात निर्णय घेऊन आणि मग उद्या बैठक बोलवली.
आपण साधारण किती दिवसाची प्रोसिजर जाणार आहे तुमची त्याच्यामध्ये?
लवकरात लवकर शक्यतो दोन तीन दिवसात ती कारवाई पूर्ण करा.
धन्यवाद.